प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या केसांची वाढ ही खुंटलेली आहे किंवा काही व्यक्तींना वाटतं की माझे केस आहेत ते प्रमाणापेक्षा जास्त गळत आहेत किंवा काही व्यक्तींना असं वाटतं की माझे केस आहेत ते खूप डल आणि डॅमेज आहेत. मग यांना रिपेअर करण्यासाठी अशी कोणती होम रेमेडी वापरता येईल की आपले केस आहेत ते मजबूत, सिल्की आणि शायनी होतील. जर आपल्या पाठीमागचीच एक पिढी बघितली, आई बघितली, तर ती आपल्या केसांसाठी फक्त दोन रेमेडीज वापरायची. एक म्हणजे केसांना ती तेल लावायची आणि दुसरं म्हणजे केस धुण्यासाठी शिकेकाईचा वापर करायचे. फक्त या दोन रेमेडीचा वापर करून त्या आपल्या केस आहेत ते एकदम सिल्की, शायनी, स्मूथ आणि त्यांचे केस एकदम मजबूत असायचे, जिथे पाहिल तिथे गळत नव्हते. मग आताच असा का ट्रेंड आला की आपल्या मनामध्ये देखील प्रश्न पडायला लागला की केसांना तेल लावल्यामुळं काहीच उपयोग होत नाही किंवा केसांना तेल लावल्यामुळं ते अधिक गळतात, असं का होतं किंवा असा का आपल्या मनामध्ये प्रश्न आला? तर बरेचसेच असे व्हिडिओज आलेत की ज्यांनी आपणाला कन्फ्यूज केलं की केसांना तेल लावल्यामुळे आपल्या केसांना फायदा तर काही होत नाही, उलट आपले केस गळतात. आज मी तुम्हाला अशी काही कारणं सांगणार आहे की ज्याच्यामुळे जर तुम्ही तेल लावत नसाल तर आजपासूनच तुमच्या केसांना तेल लावायला सुरुवात करा. पहिला प्रश्न मनामध्ये येतो ते म्हणजे केसांना तेल लावणं फायदेशीर ठरतं का? आपल्या केसांना डॅमेज करणाऱ्या गोष्टी आपण आधी शोधून काढायच्या. केसांना डॅमेज काय करतं तर एकतर प्रदूषण किंवा हवामान किंवा तिसरं म्हणजे सूर्याची अतिनील किरणापासून देखील आपल्या केसांमध्ये कोरडेपणा किंवा मॉइश्चरायझिंग आहे ते निघून जातं. मग ह्या गोष्टी बाहेरूनच येऊन आपल्या केसांना हानी पोहोचवतात. मग आपण एखादी गोष्ट बाहेरूनच लावून आपल्या केसांना संरक्षण का करू शकत नाही? बदल झाला असेल, तेल एक अशी गोष्ट आहे की जर हवामानामध्ये बदल होत असेल किंवा प्रदूषणामुळे तुमचे केस खूप गळत असतील किंवा सूर्याच्या अतिनील किरणामुळे देखील तुमचे केस डॅमेज झाले असतील तर त्याला प्रोटेक्ट करण्याचं काम हे तेल करतं. आणि म्हणूनच तुमच्या केसांना जर तेल लावलं तर तुमचे केस आहेत ते मजबूत होतील. आता दुसरं मी तुम्हाला वैज्ञानिक कारण सांगणार आहे ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे का की आपल्या केसांच्या वाढीसाठी सिबम कारणीभूत असतं. आता हे सिबम कुठे येतं तर सिबेसिया ग्लँड नावाच्या ग्रंथी असतात, ते सिबम तयार करतात आणि हे सिबम केसांच्या वाढीसाठी किंवा ज्यांचा त्वचा खूप तेलकट आहे त्यांना माहिती असेल की ज्यांची त्वचा तेलकट असते ती शायनी देखील असते आणि खूप सुंदर असते. हे सिबम आपल्या केसांना शाईन देण्याचं काम करतं, मजबूती देण्याचं काम करतं. आणि ज्यावेळेला हे सिबम आहे ते होण्याचं, हे सिबमची निर्मिती ज्यावेळेला कमी होते त्यावेळेला आपले केस आहेत ते एकदम कोरडे आणि डॅमेज दिसायला लागतात आणि त्यांची वाढ देखील थांबते. मग सिबमसारखंच असणारं एखादं तेल आपण त्वचेला लावून सेम तेच घटक आपण त्वचेला देऊ शकतो, ज्याच्यामुळं आपल्या केसांची वाढ आहे ती वाढ तर व्हायला सुरुवात होईलच, पण केसांची गळती देखील पूर्णपणे थांबेल. आणि मग असं एखादं तुम्ही तेल निवडा की ज्याच्यामध्ये सेम सिबमसारखेच घटक असतात, जसं की एरडेल तेल किंवा व्हिटॅमिन ईचं तेल देखील तुम्ही लावू शकता.
ज्याच्यामुळं तुमच्या केसांची जर वाढ थांबली असेल किंवा केस खूप गळत असतील तर ती गळती केसांना तेल लावण्याचे अनेक फायदे आहेत. तेल लावल्यामुळे आपल्या केसांभोवती एक संरक्षण तयार होतं आणि हे संरक्षण आपल्या केसांना धूळ, माती, प्रदूषण आणि सूर्याच्या अतिनील किरणांपासून वाचवतं आणि ज्याच्यामुळं आपले केस आहेत ते कधीही डॅमेज होत नाहीत आणि त्याच्यामुळं आपली थांबलेली जी केसांची ग्रोथ आहे, वाढ आहे, ती वाढ व्हायला देखील सुरुवात होते आणि केस गळती आहे ती देखील केस गळती थांबते. आता जो तेल आहे ते केसांच्या वाढीसाठी उत्तेजना देतं. जर तुम्ही केसांना व्यवस्थित मसाज केला तर ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होतं आणि जर तुमच्या केसांना खूप सगळे स्प्लिटेंट्स आलेले असतील, खूप फाटे फुटलेले असतील तर ते फाटे कमी करण्यासाठी देखील तुम्ही तुमच्या केसांना व्यवस्थित तेलाने मसाज करा. फक्त तेलाने मसाज केल्यामुळे देखील तुमच्या केसांमधलं जे स्प्लिटेंट आहे ते कमी होतील आणि जर तुमच्या केसांमध्ये कोंडा झालेला असेल तर तो कोंडा देखील फक्त तेलाने मसाज केल्यामुळे कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे पावसाळ्यात देखील केस गळती होते, हिवाळ्यात त्याच्यापेक्षा जास्त होते आणि उन्हाळ्यामध्ये थोडीशी कमी होते. पण ही गळती होण्या अगोदर जर तुम्ही केसांना व्यवस्थित तयार केलं, तर मजबूत केलं तर पावसाळा येऊ दे, हिवाळा येऊ दे, तुमच्या केसांना ती प्रोटेक्टिव्ह लेअर तयार होईल आणि ही लेअर तुमची कितीही वातावरण बदलू द्या किंवा कितीही वातावरण बदलू द्या, प्रदूषण येऊ द्या, या प्रदूषणापासून तुमच्या केसांना संरक्षण करणारी एक भिंत तयार असेल आणि ही भिंत म्हणजेच तुमचं तेल असेल आणि याच्यामुळं तुमच्या केसांचं संरक्षण होईल आणि तुमचे केस आहेत ते कधीही तुटणार नाहीत, गळणार नाहीत. आता तेल कधी लावावं हा देखील प्रश्न असतो. ज्यांचे केस खूप कोरडे, डल, डॅमेज झालेले आहेत त्यांनी आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपल्या केसांना तेल लावायचं आहे आणि रात्री केसांना तेल लावायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की केसांना मसाज केल्यामुळं केस अजून गळतात किंवा ते बऱ्याच वेळेला गुंततात तर अशा टूलचा तुम्ही वापर करू शकता आणि या टूलचा वापर करून तुम्ही व्यवस्थित केसांना मसाज करू शकता, ज्याच्यामुळं तुमचे केस आहेत ते कधीही गुंतणार नाहीत. व्यवस्थित अशा पद्धतीनं मसाज केल्यामुळे काय होतं ना, आपले केस गुंतत नाहीत आणि केस गुंतल्यामुळे देखील आपले केस आहेत ते गळत नाहीत. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की केस खूप गुंततात आणि त्याच्यामुळे केस गळतात तर या टूल्सचा वापर केल्यामुळे तुमचे केस कधीही गुंतणार नाहीत किंवा केसांमध्ये गाठी आहेत त्या जास्त मोठ्या प्रमाणात होणार नाही. जास्त महाग नसतो, मेशोवरती 50 ते 60 रुपयेपर्यंत तुम्हाला हा मिळून जातो. कोणत्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल आणि मेशोवरती बऱ्याच वेळेला ब्रँड्स नसतात, त्यामुळं हाच ब्रँड पाहिजे असं काही नाही, जो तुम्हाला परवडेल तो तुम्ही घेऊ शकता.
आता दुसरा प्रश्न म्हणजे ज्यांची स्कॅल्प खूप तेलकट आहे त्यांनी तेल कधी लावायचं? तर ज्यांची स्कॅल्प खूप ऑइली आहे त्यांनी आठवड्यातून फक्त एकदाच तेल लावायचं आहे. ज्यांची स्कॅल्प खूप ड्राय, कोरडी, डल, डॅमेज ज्यांचे केस आहेत त्यांनी आठवड्यातून 2 ते 3 वेळा आपल्या केसांना तेल लावायचं आहे. आणि तेल लावताना तेल हे कोमट करून लावायचं आहे. जसं तुम्हाला जे परवडेल ते तेल लावू शकता. सगळ्यात भारी असतं ते म्हणजे खोबरेल तेल किंवा एरंडेल तेल. खोबरेल तेल आणि एरंडेल तेल मिक्स करून लावू शकता किंवा त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची एखादी कॅप्सूल टाकून तुम्ही तुमच्या केसांना व्यवस्थित मसाज करा. मसाज करण्याचे देखील अनेक फायदे आहेत. तुम्ही संध्याकाळी व्यवस्थित असा मसाज करा आणि झोपा. किती शांत तुमची झोप लागते ते बघा. आणि शांत झोप लागल्यामुळे देखील दुसरा दिवस आहे तो देखील आपला चांगला जातो. म्हणून देखील आपल्या केसांना मसाज करणं जास्त गरजेचं आहे. लहान मुलांना देखील तुम्ही तुमच्या केसांना रात्री तेल लावून ठेवू शकता आणि सकाळी त्यांचे केस तुम्ही केसांना तेल लावल्यामुळं आपल्या त्वचेमधलं जे रक्ताभिसरण आहे ते रक्ताभिसरण व्यवस्थित होतं. त्याचबरोबर जर तुमच्या रोमछिद्रांमध्ये कोणतीही घाण अटकली असेल ज्याच्यामुळं तुमची केस नवीन केस येत नसतील तर ती व्यवस्थित क्लीन होतात. ज्यावेळेला आपण मसाज करतो त्यावेळेला ती रोमछिद्र आहेत ती व्यवस्थित क्लीन होतात आणि त्याच्यामुळं नवीन हेअर म्हणतो, ज्यावेळेला नवीन केस आहेत ते नवीन केस यायला सुरुवात होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.